छोटीशी कविता सादर करतोय, काळीज नावाची.
फाटलं काळीज, फाटलं काळीज, फाटलं काळीज, जशी फाटती घरणी. फाटलं काळीज, जशी फाटती घरणी. उसवला धागा गाठती सोडुनी, उसवला धागा गाठती सोडुनी, उसवला धागा गाठती सोडुनी. माय म्हणे पाची लाच पुजल मरण, माय म्हणे पाची लाच पुजल मरण. जिन लिव्हल नशीब तिनच रचल सरण, जिन लिव्हल नशीब तिनच रचल सरण, जिन लिव्हल नशीब तिनच रचल सरण. चालायाची सवय, चालायाची सवय घे करून भिकाऱ्यावर, चालायाची सवय घे करून भिकाऱ्यावर, तेव्हा मिळेल बाळा तुला घास पोटभर, तेव्हा मिळेल बाळा तुला घास पोटभर, तेव्हा मिळेल बाळा तुला घास पोटभर.
एकच नंबर दिनेश. खरं तर दिनू दिनेश चव्हाण आणि निश्चितच आणि दादांचं कौतुकाची थाप आणि पाठीमाग नानाभाऊ आणि दिनू, हा योग काय असा योग येत नाही हा. आणि तो जुळून आला आणि सुंदर कविता आपण सादर केली दिनू. दादा, एक वेळेस वेद वाचता नाही आले तरी चालेल, एक वेळेस वेद वाचता आले नाही तरी चालेल, परंतु वेदना वाचता आली पाहिजे. वेदना वाचता आली पाहिजे.